आता विस्तृत बातमीपत्र कोयना राधानगरी चांदोली या धरणांमध्ये पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त पाणी साठा झाला आहे कृष्णा नदीकाठी पूरपरिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे धरणातील पाणी साठ्याबाबत केंद्रीय जल आयोगाने नियमावली केली आहे या नियमाचे एकही धरण व्यवस्थापनाने अंमलबजावणी केली नाही कोयना आणि वारणा धरण व्यवस्थापनाला केंद्रीय जल आयोगाच्या नियमानुसार जुलैपर्यंत पन्नास टक्केच पाणीसाठा ठेवण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना द्यावी अशी मागणी महापौर विरोधी कृती समितीतर्फे जिल्हाधिकारी यांच्याकडे बुधवारी केली महापौर विरोधी कृती समितीतर्फे दिलेल्या निवेदनात म्हटले की सद्यस्थितीत सर्वत्र पाऊस सुरू आहे सांगली शहर कृष्णा काठचा सर्व परिसर हा कृष्णा नदीच्या पुरपात्रात येतो महापुराचे गंभीर सावट यावर्षी जाणवत आहे आत्तापर्यंत आलेल्या पुराचे कारण म्हणजे कोयना धरणातील पाणीसाठा हा क्षमतेपेक्षा जास्त ठेवल्याचे आहे दिनांक पंधरा जुलै रोजी केंद्रीय जल आयोगाच्या नियमांचा कोयना धरण व्यवस्थापनाने भंग केलेला आहे जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत केंद्रीय जल आयोगाच्या तत्वाने सर्व धरणांसाठी पन्नास टक्के इतकाच पाणीसाठा ठेवणे गरजेचे आहे सध्या कोयना राधानगनी वारणा या धरणांमध्ये पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त पाणीसाठा ठेवला आहे येत्या काही दिवसात पाऊस वाढल्यास कोयना धरणातून व्यवस्थापनास प्रतिसेकंद एक लाख पर्यंत विसर्ग करावा लागेल त्यामुळे सर्वत्र कृष्णा नदीकाठी पूर परिस्थिती निर्माण होईल जिल्हाधिकारी पाट यांनी पाटबंधारे विभागाला धरण पाणी पातळी तातडीने केंद्रीय जिल्हायोगाच्या नियमाप्रमाणे जुलैला पन्नास टक्केपर्यंतच पाणीसाठा ठेवणे गरजेचे आहे त्यानुसार आत्तापासून धरणातून विसर्ग वाढवावा यावेळी भविष्यात होणारी वित्त आणि जीवितहानी टाळणे शक्य आहे यावेळी कृष्णा महापूर नियंत्रण समितीचे निमंत्रक सजीराव पाटील महापूर विरोधी कृती समितीचे मनोज साळुंके रणजित जाधव संतोष कोळेकर राहुल चौघरी संदीप खोत रुस्तुम पटेल सुभाष कोळेकर रोहित चौघुले आदी उपस्थित होते केंद्रीय जल आयोगाकडे ही तक्रार केलेली आहे पश्चिम महाराष्ट्रातील धरणामध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त पाणीसाठा जुलैमध्येच ठेवला पाहिजे ठेवला आहे या पाणीसाठ्यामुळे भविष्यात सांगली कोल्हापूर जिल्ह्यांना पुराचा धोका निर्माण होऊ शकतो म्हणून केंद्रीय जल आयोगाने तातडीने सर्वच धरण व्यवस्थापन विभागाला पाणीसाठा नियमानुसार ठेवण्याची सूचना द्यावी अशा मागणीचे पत्र केंद्रीय जल आयोगाकडे पाठवले आहे असेही कृष्णा महापूर नियंत्रण समितीचे निमंत्रक सरजीराव पाटील यांनी सांगितले आज सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आज आम्ही कलेक्टर ऑफिसला या महापुरात वारंवार होणारा जो धा धोका आहे सांगलीला आणि सांगलीच्या परिसराला महापुराचा या महापुराच्या संबंधी काहीतरी हालचाल करून प्रशासनाला जाग यावी यासाठी आम्ही आज कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे वारंवार सांगलीकर जनता या महापुराच्या छायेखाली घाबरलेल्या स्वरूपात आहे कारण पावसाचे प्रमाण जास्त झालेले जा आहे आणि वारंवार या दोन हजार पाचपासून पुराचा तडाखा सांगलीकरांना बसत आहे आणि असे दिसून आले की आत्तापर्यंतच्या या वीस वर्षामध्ये एवढा पुराचा परिणाम व एवढ्या गांभीर्यानं जखमा होऊन सुद्धा या शासनाकडून कुठलीही कारवाई झालेली दिसत नाही आणि कायम सांगलीची जनता ही महापुरात कायम बुडलेली असते आणि हे शासन त्यांना बुडवून टाकते असं आम्हाला म्हणायचं आहे माझा आजचा एक प्रमुख मुद्दा असा होता की जर का राष्ट्रीय जल आयोगाचं तत्व असेल की एकतीस जुलैला तुम्ही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पाणी पातळी ठेवू नका आणि पंधरा ऑगस्टला पंच्याहत्तर पे टक्क्यापेक्षा जास्त पाणी पातळी ठेवू नका तर कोयना चांदोली राधानगरी या सर्व धरणातली पातळी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत भरलेली आहे म्हणजे एक महिना झाल्यानंतर जेवढं धरण भरायला लागणार आहे त्याच्यापेक्षा जास्त धरणात पाणी आता साठवलेलं आहे प्रमाणापेक्षा अधिक पाणी साठवणं आणि परत पाऊस जास्त पडल्यावर ते पाणी आणि पावसाचं पाणी सोडून देणं आणि सांगलीकर जनतेला बुडवून टाकणं याशिवाय प्रशासन दुसरं काही गेल्या वीस वर्षात करत नाही आहे तरी कृपया या आमच्या सर्व मागण्यांची नोंद घ्यावी आणि प्रशासनाने ताबडतोब हालचाल करून धरणातला पाणीसाठा आत्ताच कमी करावा अशी आम्ही मागणी करत आहे